इयत्ता 10वी, विषय विज्ञान, भाग दुसरा, धडा पहिला, आनुवंशिकता व उत्क्रांती. प्रस्तावना. मुलांनो, अनुवंशिकतेविषयी या अगोदर आपण अभ्यास केला आहे. आपल्या सभोवतालचे जे प्राणी आपण पाहतो त्यांच्यामध्ये अनुवंशिकतेचा मोठ्या प्रमाणात प्रभाव पडलेला असतो. अनुवंशिक बदल कसे घडून येतात हे आपण या पाठात अधिक विस्ताराने अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम मला सांगा, सजीवांच्या पेशी केंद्रातील अनुवंशिक गुणधर्म वाहून नेणारा घटक कोणता आहे? बाई, गुणसूत्र हा घटक आहे. बरोबर. ही गुणसूत्रे केंद्रकाम्ले व प्रथिने यांनी बनलेली असतात. बरं, आता मला सांगा, मात्यापित्यांची शारीरिक व मानसिक लक्षणे संततीमध्ये संक्रमित होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? अनुवांशिकता. अगदी बरोबर. आई वडिलांची शारीरिक व मानसिक लक्षणे हे त्यांच्या संततीमध्ये अनुवंशिकतेमुळेच येतात. म्हणूनच कुत्र्याची पिल्ले कुत्र्यासारखीच, कबुतराची पिल्ले कबुतरासारखीच होतात. मग मला सांगा, डीएनएचा रेणू कोणत्या घटकांपासून बनलेला असतो? नाही माहीत? बरं, मीच सांगते. डीएनएचा रेणू डीऑक्सिरायबोस शर्करा, फॉस्फरिक आम्ल व नत्रयुक्त पदार्थाच्या जोड्यांपासून बनलेला असतो. अनुवंशिकता व अनुवंशिक बदल. मुलांनो, आता आपण अनुवंशिकता व अनुवंशिक बदल याविषयी माहिती करून घेऊया. एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकांच्या सहाय्याने पुढच्या पिढीत संक्रमित होतात. त्यालाच आपण अनुवंशिकता असे म्हणतो. उदाहरणार्थ, मांजराचे पिल्लू मांजरासारखेच दिसते. त्याचे डोळे, पाय मांजरासारखेच असतात. अनुवंशिकतेबद्दल व त्यात होणाऱ्या बदलाविषयी अनेक शास्त्रज्ञांनी अभ्यास केला आहे. तर आता आपण या शास्त्रज्ञांविषयी जाणून घेऊया. Gregor Johann Mendel. Gregor Johann Mendel हे ऑस्ट्रियन वैज्ञानिक होते. त्यांनी 1886 मध्ये आधुनिक अनुवंशिकीचा प्रारंभ याविषयी सखोल अभ्यास केला. त्यांनी वाटाण्याच्या झाडांवर वेगवेगळे प्रयोग केले व अनुवंशिकतेबद्दल निष्कर्ष मांडले. Hugo de Vries. Hugo de Vries यांनी 1901 मध्ये उत्परिवर्तन सिद्धांत मांडला. अनुवंशिकतेमध्ये अचानक घडून येणाऱ्या बदलांमागील कार्यकारणभाव त्यातून समजला. Walter Sutton. Walter Sutton यांनी 1902 या वर्षी गुणसूत्रांचा अभ्यास करून नाकतोड्याच्या पेशीमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या असतात हे सिद्ध केले. ओसवाल्ड एव्हरी, मॅकलिन मेकार्थी व कॉलिन मॅकलाइड या तीनही शास्त्रज्ञांनी डीएनएच्या घटकांचा अभ्यास केला व विषाणू व्यतिरिक्त सर्व सजीवांमध्ये डीएनए हीच अनुवांशिक सामग्री असते हे सिद्ध केले. फ्रँकॉइस जेकब आणि जॅक मोनॉड यांनी 1961 साली प्रथिन संश्लेषणाचा अभ्यास केला. त्यांनी जीवाणूंच्या पेशीत डीएनएद्वारे होणाऱ्या प्रथिन संश्लेषणाच्या प्रक्रियेची प्रतिकृती तयार केली.
त्यामुळे DNAमध्ये असणाऱ्या जनुकीय संकेताविषयी माहिती मिळण्यास मदत होऊन जनुक अभियांत्रिकीचे शास्त्र विकसित झाले व पुनःसंयोजी DNAचे तंत्रही विकसित झाले. फ्रँकॉइस जेकब व जॅक मोनॉड या शास्त्रज्ञामुळे म्हणजेच यांच्या प्रथिन संश्लेषणाच्या अभ्यासामुळे अनुवंशिकीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला. अनुवंशिकीचा उपयोग. 1. प्रथिन संश्लेषणाच्या अभ्यासामुळे विकृतीचे निदान करणे सोपे झाले. 2. अनुवंशिक विकृती. गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे किंवा जनुकातील उत्परिवर्तनामुळे निर्माण झालेले आजार म्हणजे अनुवंशिक विकृती होय. यात दुभंगलेले ओठ, वर्णखीनता यांसारखी शारीरिक व्यंगे वा दोष आढळतात. अशी अनुवंशिक विकृती असेल तर त्यावर प्रतिबंधही घालता येतो. 3. प्रथिन संश्लेषणाच्या अभ्यासामुळे अनुवंशिक विकृती असेल तर उपचार करणे सोपे जाते. 4. प्रथिन संश्लेषणाच्या अभ्यासामुळे प्राणी संकर व वनस्पती संकर करणे शक्य झाले आहे. 5. उद्योगामध्ये औद्योगिक प्रक्रिया करण्यासाठी प्रथिन संश्लेषणाच्या अभ्यासाची खूप मदत मिळते.